हॅलो, नमस्कार सर्वांना. सारिका कांचनच्या दुनियेमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमी निमित्त आम्ही इथं पोळ्या बनवायला लागलो आहे. तर खूप दिवस आम्ही गावी राहून आता इकडं आलो आहे सांगलीला, त्यामुळं जरा खूप वेगळं वाटतंय. 2-3 दिवस काही करमतच नाही. आल्या आल्या सगळ्यात राहून आलेलं असते, त्याच्यामुळं आल्यावर परत करमत नाही. तर इथं पोळ्या करायचं चालू आहे. मी फक्त डाळ शिजवली, म्हणजे नेहमीच मी डाळ शिजवते, नंतर त्याचं पुरण करायचं, पीठ मळायचं, हे सगळं कांचन करते. नेहमीच आमचं असं असतं. तर आज कांचनची इच्छा होती की हिरव्या मिरचीची आमटी करायची, तर त्याच्यामुळं हिरव्या मिरचीची आज आमटी करायची. मी इथं मिरच्या लसूण मिक्सरला बारीक करून घेतले आणि आमटी केली. त्यातलंच थोडं वाटण ठेवलं होतं भजी करण्यासाठी. आज काही ह्यांनी कामाला पण जाणार नव्हते, त्याच्यामुळं मग आमचं निवांतच चाललं होतं. नाहीतर नेहमी आमचा सणाचा स्वयंपाक 9च्या आत तयार असतो, कारण 9ला ते कामाला जाते, तर त्याच्यामुळं आज काही जाणार नव्हते. मग आपलं चाललंय निवांत. मग कांचन इथं पुरण वगैरे वाटून ठेवलं आहे आणि ती कपडे धुवायला गेली होती. परत पाणी गेल्यावर कपडे धुवायचं अवघड होईल म्हणून, आणि कपडे वाळत पण नाहीत सध्या, पाऊस खूप चालू आहे त्याच्यामुळं. नंतर कपडे धुवून आल्यावर तिनं परत पोळ्या लाटल्या. तर असंच असतंय आमचं, आम्ही नेहमी दोघीजण मिळूनच स्वयंपाक करतो. आता काही कमेंट अशा पण येतात की मी फक्त बसते, कांचनलाच सारखं कामाला लावते. तर कसं आहे, बसून बसून असतात जी कामं असतात ना ती मी करते, आणि बाकीची रिस्की कामं म्हणजे कपडे धुणे वगैरे असतं तर ती कांचन करते. तर बसून बसून मला जमतं कामं, म्हणजे एवढं काय वाटत नाही. आता मी स्वतःलाच मी पहिल्यांदा बघितलं आहे कॅमेऱ्यामध्ये मी कशी दिसते ती, तर मला बघून असं वाटतं की मला जागणं उठता पण येत नसेल. तर बसून बसून मी जेवढं जमतंय तेवढं करत असते, बाकीची कामं मग कांचन करते. आणि अजून एक अशी कमेंट आली की तुम्ही लग्न संस्था मोडीत आणली दोन लग्न करून, दोन लग्न करणं चुकीचं आहे. तर बरोबर आहे, चुकीचं आहे. आम्ही पण पूर्णपणे तुमच्या मताशी सहमत आहोत. पण त्याचं काय आहे ना, आम्ही दोघींनी एकमेकींना ॲक्सेप्ट केलं आहे, त्यामुळं आमचं हे चालू आहे. आणि आमचं कुणी आदर्श ठेवावा आणि आमच्यासारखं करावं अशी आमची इच्छाच नाही आहे मुळात. त्यामुळं असं पण मेसेज कमेंट येतात ना, तुम्ही चुकीचे मेसेज पसरवताय समाजात. मुळात समाज दुसऱ्यांचं बघून काय करतच नाही ना, समाजाला स्वतःला कळते की काय करायचं आणि काय नाही आहे ते.
जर तुम्हाला यातनं काय घ्यायचंच असेल तर हे घ्या की आम्ही कसं राहतोय, तिने मला कसं ॲक्सेप्ट केलं, ती माझी कशा प्रकारे केअर करते, जेवढी की आपण एका आपल्या सख्या बहिणीची पण करत नाही कधी. सख्या बहिणी पण असल्या घरात तर छोट्या छोट्या गोष्टींवरनं भांडण होतं आपलं. तर तसं आमचं भांडण कधीच होत नाही. फ्युचरचं काय सांगत नाही, पण आतापर्यंत तर आमचं असं कधी झालेलं नाही. त्यामुळे तशा काही कमेंट करू नका. म्हणजे शक्यतो आपल्याला चांगल्याच कमेंट येतात, पण बोटावर मोजणे इतक्या कमेंट अशा येतात की हे चुकीचं आहे, दोन लग्न करणं वगैरे असं. तर मी परत एकदा सांगते की मी पूर्णपणे तुमच्या मताशी सहमत आहे आणि दोन लग्न करणं हे चुकीचंच आहे. पण हे आम्ही दोघींनी ठरवले, त्यामुळे आम्ही दोघी एकत्र नांदत आहोत आता. तर हे तुम्ही लक्षात घ्या असं मला म्हणायचं आहे. तर इथं स्वयंपाक करून झाला आहे, तर मी तुमच्या काही कमेंटची पण उत्तरं दिली तेवढ्या वेळात. तर स्वयंपाक झाला आहे आपला. आणि आमचं म्हणजे आम्ही सांगलीत राहतो, आमची इथं नणंद राहत होती ना, मग त्यामुळे भाचे पण आहेत. तर त्यातल्या एका भाच्याला जेवायला बोलवलं होतं आम्ही, पुरणपोळी केले होते त्याच्यामुळं. मग हे त्यांच्यासाठीच ताट करायचं चालू आहे. माझा उपवास होता, भावाचा, कांचनचा नव्हता, कारण तिची श्रावणी असते त्यामुळं भावाचा उपवास तिनं नाही पकडत, कारण श्रावणी रात्री सोडावी लागते आणि भावाचा उपवास सकाळी सोडायचा असतो, त्यामुळं तिनं काय उपवास पकडत नाही. तर बघू शकताय तुम्ही इथं आता आम्ही ताटं करून घेतलेले आहेत आणि आता जेवायचं आहे. ताटं करून आता मी इथंच नागोबा केला होता मातीचा. इथं आता वारूळ नाही ना सांगलीत, गावाकडं कसं वारूळ वगैरे असतं, तर इथं असे मातीचे नागोबा विकत भेटतात. तर मी पण घरीच बनवला होता आणि त्याची पूजा केली होती, त्याला नैवेद्य दाखवून मग मी उपवास सोडला. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि अजून तुमच्या काही कमेंट्स असतील, प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून विचारू शकता तुम्ही. धन्यवाद.